आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शाहिरीमधील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपले. राशिवडे येथील लोकसभेत मान्यवरांकडून श्रद्धांजली. राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील प्रसिद्ध शाहीर कलगी सम्राट श्री सर्जेराव विठ्ठल टिपुगडे यांचे नुकताच वयाच्या साठाव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल शोकसभा घेण्यात आली. या शोकसभेत शाहीर सर्जेराव टिपुगडे यांना मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या शोकसभेत बोलताना भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री शिवाजी पाटील म्हणाले, सर्जेराव टिपुगडे हे एक मनमिळावू व्यक्तिमत्व होते. त्यांचे कवित्व आणि गायन अनेकांना भुरळ पाडणारे होते. त्यांच्यामुळे शाहिरी क्षेत्रातील एक मोती काळाच्या पडद्याआड झाला असल्याने त्यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हा वृद्ध कलावंत मानधन समितीचे माजी अध्यक्ष सर्जेराव मोरे म्हणाले, एक उत्कृष्ट शाहीर, एक उत्कृष्ट कवी आणि एक उत्कृष्ट वक्ता म्हणून सर्जेराव टिपुगडे यांचा सर्व महाराष्ट्रभर नावलौकिक झाला आहे. ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. अनेक लोककलावंतांना सहकार्य व मार्गदर्शन करण्याचे काम त्यांनी प्रामाणिकपणे केले आहे. त्यांच्या आकस्मिक जाण्याने शाहिरी क्षेत्रातील कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे त्यांनी सांगितले. सांगली जिल्हा शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष शाहीर रामचंद्र जाधव म्हणाले, सर्जेराव टिपुगडे यांच्यामुळे अखंड भारतामध्ये राशिवडे गावचा नावलौकिक झाला आहे. त्यांच्या निधनामुळे शाहिरी क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाली असून अनेक लोकांचा आधार हरपला असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी श्री जालिंदर पाटील, ग्रामपंचायत सदस्य आनंदा चौगले, श्री विष्णू कुडित्रेकर यांनीही आपल्या मनोगतातून शाहीर सर्जेराव टिपुगडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. या शोकसभेस सखाराम लोंढे, तुकाराम सदामते, सखाराम खोत, बळीराम रावण, भैरवनाथ हिंदळकर, हिंदूराव कुंभार, आनंदा पाटील, संभाजी माने, शिवाजी खुटाळे, बदाम ढेंगे, हिंदूराव पाटील, साताप्पा जाधव, विश्वास पाटील, दत्तात्रय कांबळे, साताप्पा पाटील, सुरेश कांडगावकर, दगडू रेडेकर, शिवाजी ढेरे, सर्जेराव डोंगळे, विठ्ठल जाधव यांच्यासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील शाहीर कलावंत व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.